शारीरिक उणीव असली तरी मनात जिद्द मोठी असावी आणि मनात जिद्द असेल तर कोणत्याही यशाला आपण गवसणी घालू शकतो, असे उद्गार पंचायत समितीच्या विशेष शिक्षिका वनिता शेरखाने साबणे यांनी काढले. त्या कागल तालुका कला क्रीडा शैक्षणिक व सांस्कृतिक मंडळ कागल संचलित दूधगंगा विद्यालय धरणग्रस्त वसाहत कागल इथं आयोजित जागतिक दिव्यांग दिन कार्यक्रम प्रसंगी बोलत होत्या. हा कार्यक्रम मोठ्या उत्साहात आणि प्रेरणादायी वातावरणात साजरा करण्यात आला. यावेळी पंचायत समिती शिक्षण विभाग कागलच्या विशेष शिक्षिका वनिता शेरखाने साबणे यांनी मदर तेरेसा यांनी प्रतिमेचं पूजन केलं. यावेळी विद्यालयाचे मुख्याध्यापक अशोक बुगडे, विशेष शिक्षिका अश्विनी मगदुम व शिक्षकवृंद उपस्थित होते. पुढे त्या म्हणाल्या की दिव्यांग बांधवांना केवळ सहानुभूतीची नाही तर समान संधीची गरज आहे. दिव्यांगत्व हे शरीराला नस असतं, मनाला नाही. अनेक दिव्यांग व्यक्तींनी आपल्या कर्तृत्वाने जग जिंकले, त्यामुळे सर्व समाजानं दिव्यांगांकडे बघण्याचा आपला दृष्टिकोन बदलणं गरजेचं आहे, असं मत व्यक्त केलं. यानंतर विशेष शिक्षिका वनिता शेरखाने साबणे यांनी विद्यार्थ्यांना कविता लेखन कसं करावं किंवा कवितांचे विविध प्रकार कसे ओळखायचे, कविता लेखन करताना कोणती काळजी घ्यावी याविषयी सविस्तर माहिती दिली. यानंतर अश्विनी मगदुम यांनी शासनामार्फत दिव्यांगांसाठी राबवण्यात येत असलेल्या विविध उपक्रमांची माहिती दिली. या कार्यक्रमप्रसंगी दिव्यांग विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्याचं वाटप करण्यात आलं. या कार्यक्रमाचे स्वागत प्रास्ताविक मुख्याध्यापक अशोक बुगडे यांनी केलं. सूत्रसंचालन संग्रामसिंह यादव यांनी केले तर आभार पुरंदर कांबळे यांनी मानले. मराठी एस न्यूजसाठी कागलहून प्रशांत दळवी.